Congress महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारार्थ काल नांदेडच्या नरसी येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. नांदेड लोकसभा मतदारसंघातील जनता ही भाजपाच्या भूलथापांना बळी न पडता लोकशाही वाचवण्यासाठी म्हणून काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांना निवडून देणार असा विश्वास मी देशाचे नेते राहुल गांधी यांना दिला आहे आणि ते तुम्हाला सार्थ ठरवायचं आहे, असे मत काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी नांदेडच्या नरसी येथील जाहीर सभेला संबोधित करीत असताना व्यक्त केले. Tanaji Shelgaonkar, Star Maharashtra News, Nanded.
कुठलाही ऍक्सिडेंट होऊ द्या, कोण्या जाती धर्माचा राहू द्या, त्या ठिकाणी जाऊन त्याची व्यवस्था करणं, डेड बॉडी पाठवणं, दवाखान्यात पोस्टमार्टम करणं, हे एक वाईट काम आहे का? पण त्याला डोळ्याला देखत नाही. या भागाचा आमदार कुठं आहे हो? कोण्या गावात फिरू लागला?
राजेश पवार.
जे कोणी असेल त्याचं नाव कायला घ्यायचं, सगळ्याला माहित आहे.
हां.
दुकानदारी परवा नरसीला भाषण केलं, आणखीन कुठेतरी केलं. वसंतराव म्हणे हे बैल बाजार मधला दलाल.
लय भारी माणूस ते.
आता इजिडाचे पैसे तर घेतलाय त्यानं,
<laughs>
आणि लोकांनाच माहित आहे.
माहित आहे माझ्या डान्स बार.
अरे तुझ्या आजोबाच्या जन्मापासून माझ्या गावचा बाजार आहे,
<laughs>
गावाच नाव नायगाव बाजार.
त्यांचं डान्स बार, डान्स बार आहे, डान्स बार.
त्यांचं तर आहे, आता ते मुंबईला आहेत, कुठं आहेत ते जाऊ द्या.
हा, डान्स बार आहे, डान्स बार. हा हा हा
पण टीका कुठल्या पातळीवर कशी करावी याची मर्यादा आहे.
बेशक. ओके.
अहो, राजकारणाच्या दृष्टीने तुम्ही काय केलं, आम्ही काय केलं, या मतदारसंघाच्या दृष्टीने कोणते प्रश्न सोडवले सांगा ना.
आम्ही.
ज्या अर्थी दोनदा मी निवडणूक लढवली विधानसभेची, लोकांनी मला उगाच विधानसभेचं 10 वर्ष या ठिकाणी आमदार केलं, 6 वर्ष MLC होतो, 16 वर्ष आमदारकी केली मी, जिल्हा परिषद निवडणुका लढवल्या, कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये काम केलं. आता त्यानं एकच निवडणूक जिंकली परवाची. हा हा, काही हरकत नाही, पण भाष्य काय करावं?
ह्या अशा हलकट माणसाला मला उत्तर द्यायचं नाही, उत्तर जनता देईल. माझ्या गावचा बाजार, अरे बाबा इथं बसलेली हजारो मुलं, तुम्ही बाजारला येता, त्या बाजारला आल्यावर कुणाला काय सुख दुःख झालं, अडचण आली, त्या ठिकाणी सोडवायचं काम माझं आहे. आणि हे काम करत असताना त्यांच्या पोटात पोटसूळ का उठावं? त्यांच्याकडे मुद्देच नाहीत वैयक्तिक बोलण्याशिवाय. म्हणले आता परवा कुठेतरी वसंतराव चव्हाणांची तब्येत बरोबर नाही. अरे 1.5 महिना झाला तुमच्या समोर फिरतोय, आज माझंही चॅलेंज आहे. मी त्या दिवशी दंड थोपटवला, आजही थोपटवतो, नाही अशातला भाग नाही. हो द्या ना कुस्तीला, नाही अशातला भाग नाही. काहीतरी खोटं नातं समाजामध्ये फिरवायचं. इथं प्रत्येक माणूस माझ्या ओळखीचा आहे, प्रत्येकाला आम्ही ओळख देतो, प्रत्येक गावच्या माणसाशी संबंध आहे, कोण्या गावात काय प्रॉब्लेम आहे हे मला माहिती आहे. मी आपला अधिक वेळ घेणार नाही, नानाभाऊंना पुढे सभा आहे. पण मित्रांनो, इथं जमलेले सगळे माझे वडील भाऊ आहात, मी छोटा आहे. ही निवडणूक माझी नाही, तुमच्या अस्तित्वाची लढाई आहे. मी तुमच्या जीवावर उभा टाकलेला आहे. हजारो लोक येऊन त्या दिवशी मला नांदेडला आपण सगळ्यांनी आशीर्वाद दिला. मी आजही विनंती करतो, इथं बसलेल्या प्रत्येक मतदारांना, माझ्या भावांना, आपण या ठिकाणी मला हात वरी करून आशीर्वाद द्यावा अशी विनंती करतो. बिलकुल बिलकुल, बस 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 बस, मी अधिक बोलणार नाही. मी आपला अधिक वेळ न घेता एवढीच विनंती करतो, 26 तारखेला आपल्या घरातले सगळे मतदार, कोणी गावाला गेला असेल, बाजूला गेला असेल, येणाऱ्या 26 तारखेला पंजा या निशाणीवर आपण बटन दाबून या ठिकाणी मला बहुमताने विजयी करावं. मग तुम्ही बघा, तुमचा खासदार म्हणून या जिल्ह्याला काय करून द्यायची ती माझी जिम्मेदारी आहे. आज एवढं आश्वासन देतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
पर्याय नाही. आता आपण पाहतोय की शेतकऱ्यांसाठी MSPचा कायदा, हमी भाव देण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. त्याचप्रमाणे पीक विमा जी योजना आहे, त्या पीक विमा योजनेमध्ये आपल्याला कधीच विमा भेटत नाही. कारण आता हे बीजेपी वाले सांगतात की 1 रुपयाचा आम्ही पीक विमा केला.
3500 कोटी रुपये नरेंद्र मोदीचे मित्र जे आहेत त्यांचे पीक विमा कंपनी आहेत, त्याला राज्याच्या तिजोरीतून पैसे दिले. ते याच्या एकनाथ शिंदेच्या घरचे नाही आहेत किंवा फडणवीसाच्या घरचे नाहीत किंवा अजित पवाराच्या घरचे नाही आहेत. हे पैसे तुमच्या आमच्या घामाचे पैसे राज्याच्या तिजोरीत गेले. हे पैसे 3500 कोटी रुपये त्यांना दिले. आता अवकाळी पाऊस झाला, सातत्यानं अवकाळी पाऊस होतोय, आमच्या शेतकऱ्याला मदत करत नाही. दर विधानसभेमध्ये सांगतात की आम्ही घोषणा करतात 5000 कोटी देतो, 10,000 कोटी देतो, ते शेतकऱ्यांना मिळतच नाही. तिथपर्यंत दुसरा अवकाळी पाऊस येतो आणि दुसऱ्या अवकाळी पावसामध्ये पुन्हा अजून नुकसान होते. शेतकरी उभा व्हायला पाहतो, पुन्हा निसर्ग त्याच्यावर मात करते. अशा पद्धतीची स्थिती होते आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चालल्या. मराठवाड्यामध्ये कालपर्यंत तर आपण यवतमाळ जिल्ह्यातल्या आत्महत्या ऐकत होतो, पण आज आमच्या मराठवाड्यातही मोठ्या प्रमाणात आत्महत्या होताना आम्ही पाहतोय. अखेरी आत्महत्या काही भूषणावर होऊ शकत नाही. याला न्याय देण्याच्या भूमिकेच्या आधारावर पीक विमा याच्यामध्ये सुद्धा धोरणामध्ये बदल करून 30 दिवसाच्या आत शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल अशा पद्धतीचं गॅरंटी याच्या माध्यमातून दिलेली आहे. आणि याच्यामध्ये दुसरा महत्त्वाचा विषय आहे की आपला सोयाबीन आणि कापूस आपली मुख्य पिकं या भागातली आहेत. तुम्ही 2014 मध्ये सोयाबीनचा भाव किती होता आणि आज आपण 2024 मध्ये आहोत, सोयाबीनचा भाव किती आहे, किती रुपयाने वाढ झाली? म्हणजे एकीकडे तुमच्या सगळ्या गोष्टीची वाढ झाली, ट्रॅक्टरच्या किमतीत वाढ झाली, डिझेलच्या किमतीत वाढ झाली. आज बैलांना शेती करणारे किती शेतकरी आहेत? आज सगळे आपण डिझेलने शेती करतो, म्हणजे ट्रॅक्टरने, पंपाचा खर्च, लाईटचे आता तुम्ही 1 जून पासून 1 एप्रिल पासून यांनी लाईटचे आता 10% बिल वाढवले. तुम्हाला आता या महिन्याच्या शेवटी तुम्हाला लाईटचं बिल येईल, त्याचं करंट लागणार आहे, कारण की 10% वाढ नॉमिनल आहे ती. जसं जसं तुमचं युनिट वाढेल त्याप्रमाणे त्याचे रेट पुन्हा वाढतील. त्याच्यामुळे तुम्हाला लाईटचं बिल आता आपण शेतीमधल्या पण बिलाला आहे त्यांनी हे लावलेलं आहे, त्यालाही 10% वाढ दिलेली आहे. घरगुती लाईनचं तर आहे, पण शेतीमध्ये पण आहे. लाईन देत नाही वेळेवर, 4 तास 8 तास लाईन देतात, सांगतात त्या 8 तासाच्या जागी 4 तासही लाईन मिळत नाही. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आज जी काही परिस्थिती निर्माण झाली, शेतकरी विरोधी भाजपचं धोरण हे त्याच्यातून स्पष्ट होते. आणि यांना लाजही पण नाही, कितीही काही बोला ते फक्त घोषणा करतात, आम्ही दिलं, तुमच्या काळात तेवढं भेटलेच नाही, नुसते आकडे फुगवून सांगतात हे लोक. आणि शेतकऱ्याला न देता त्यांच्या उद्योगपती मित्रांना हे देण्याचा निर्णय करतात. कापसाचा तीच हालत आहे. आणि म्हणून आयात निर्यात धोरण जे महत्वाचं आहे, कापसाच्या याच्यामध्ये आणि सोयाबीनच्या याच्यामध्ये आयात निर्यात, जसं कांद्या शेतकऱ्याचा मगाशी उल्लेख केला आपण, याला आयात निर्यात धोरणाचा मोठा फरक पडतो. जेव्हा आमचा शेतकऱ्यांचा माल निघतो तेव्हा हे लोक आयात करतात. कांदा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, हा विदेशातून आयात करतात आणि बाजारपेठा एवढा फुगवून टाकतात की आमच्या कापसाच्या किमती कमी होतात, आमच्या सोयाबीनचंही कमी होते, तूर असेल तुरीचे भाव कमी करतात आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याला अडचणीत. आयात निर्यात धोरणामध्ये काय होतं तुम्हाला सांगतो की हे आयात करणारे जे असतात त्याचे स्पेशल कॉन्ट्रॅक्टर असतात. अदानी हा त्याच्यातला स्पेशल कॉन्ट्रॅक्टर आहे. जसं आपल्याला आता कांदा समजा आपण उदाहरणात घेऊ की 10 रुपये किलो आपल्या ह्याच्यात आहे, तर जेव्हा आयात करायचं झालं तर तिथून तो 100 रुपये किलो आणेल. त्याचा रेट किती राहतो तो तुम्हाला अंदाज सांगतो. त्याला हे लोकांनी मानस बनवलेला आहे. यांना तर लोक आता परवा मोदींची सभा झाली, अमित शहाची सभा झाली, भाजपचे जेवढे नेते येतात त्यांच्यासाठी पैसे देऊन लोक जमा करावं लागतं. पण काँग्रेसचा आणि महाविकास आघाडीचा उमेदवार आहे त्याला स्वयंपूर्तीने लोक येताना आपण पाहतो आहे. त्यामुळे ही निवडणूक आपण जिंकलेली आहे. एक रुमर ते टाकतात की यांचा वरचा कोणी नेता इकडे येत नाही. वरच्या नेत्याची गरजच नाही. आता तुमच्या हातात असल्यामुळे त्यांचं अमित शहा असो, मोदी असो, तुमच्या समोर हलके आहेत ते, म्हणून ते धाकाने इकडे येतात. आणि जे नेते घेऊन गेलेत याची किंमत नाही म्हणून ते लोक येतात दिल्लीतून. त्यांची किंमत राहिली असती, नांदेड जिल्हा त्यांच्या ताब्यात असता तर नरेंद्र मोदी, अमित शहाला, गडकरीला, फडणवीसला इकडे यायची गरज पडली असती का? त्यांचे आता सिटिंग 2 खासदार आहेत राज्यसभेचे, आमदार आहेत त्यांचे. मग सगळं असताना या लोकांना यायची गरज काय? ते हारलेले आहेत आणि ते तुम्हाला घाबरलेले आहेत. नांदेड जिल्ह्याच्या, नांदेड लोकसभेच्या जनतेला ते घाबरले आहेत म्हणून नरेंद्र मोदी आणि अमित शहा इथे येतो आहे. एकदम साधा आणि सरळ विषय. मला म्हणाले तर राहुलजी गांधी की नांदेडला मला सभेला जायचं आहे. मी त्यांना सांगितलं काही गरज नाही, तुम्ही नांदेडच्या जनतेवर विश्वास ठेवा, नांदेडची जनता तुमचा खासदार निवडून पाठवेल, हा विश्वास मी त्यांना दिलेला आहे. हा विश्वास मी त्यांना दिलेला आहे आणि हा विश्वासात तुम्हाला खरं उतरायचं आहे, एवढंच तुम्हाला या निमित्तानं मी सांगतो आहे. खरं तर आज आमच्यातला गेलेला कावळा आणि त्यांचे उमेदवार ते सांगतात की नरेंद्र मोदीला मतदान द्या. नरेंद्र मोदीला कशासाठी मतदान करायचं? देश विकायसाठी? आता वाचला उचलाय तेवढंही, महागाई वाढवण्यासाठी, बेरोजगारी वाढवण्यासाठी, शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यासाठी, गरिबी या देशामध्ये पुन्हा गरिबी वाढवण्यासाठी.
रेल्वेपासून सगळ्या गोष्टी या देशातल्या विकल्या आणि पुन्हा नरेंद्र मोदीला हे निवडून द्या म्हणतात, तर त्यांना हा प्रश्न विचारा की तुम्हीच सांगितलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही महागाई कमी करू. महागाई कमी केली या लोकांनी? आपल्याला जी पहिली 2014 मध्ये 14च्या पहिले जे काही होतं त्या सगळ्या व्यवस्थेला या लोकांनी बिघडवून टाकलं आणि तरी पुन्हा आता नरेंद्र मोदीच्या नावाने हे लोक मत मागायला फिरतात. परवा नरेंद्र मोदींनी एका टीव्ही इंटरव्ह्यू दिला आणि त्याच्यात सांगितलं की आतापर्यंतचा हा ट्रेलर होता 10 वर्षाचा, म्हणजे सिनेमा अजून सुरू झालाच नाही म्हणाले. आता सिनेमा म्हणजे काय राहिला बाकी? या देशाच्या लोकशाहीचं जे मूळ स्तंभ आहे संविधान, ते संविधानच एकदा संपवून टाकलं की सिनेमा संपला. मग तुम्हाला लोकशाही आणि संविधान संपलं असं वाटतं का? असं वाटतं सगळ्यांना? आता त्यांचा सिनेमा जो बंद करायचा आहे त्यांना, तो या देशाची लोकशाही आणि संविधान त्यांना संपवायचं आहे. आणि म्हणून 400च्या पार, 400च्या पार म्हणजे 420 त्यांना करायची आहे आणि म्हणून 400 पारचा त्यांनी नारा लावलेला आहे. आता या 420 लोकांना त्यांना आपल्याला धडा शिकवायचा आहे आणि तो धडा शिकवण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये जे इंडिया आघाडीचं आपलं गठन झालेलं आहे, त्याच्यामध्ये हा जो जाहीरनामा दिलेला आहे त्या जाहीरनाम्यावर लोकांचा विश्वास आहे. राहुलजी आपल्याच रस्त्याने कन्याकुमारी ते काश्मीर अशा पद्धतीचा पदयात्रा त्यांनी केली. राहुलजींनी गरिबांना ते भेटलेत, महिलांना भेटलेत, तरुणांना भेटलेत, शेतकऱ्यांना भेटलेत, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला ते लोक मिळाले आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या ज्या वेदना होत्या, या देशातल्या लोकांना नेमकं काय पाहिजे ते या जाहीरनाम्याच्या माध्यमातून, या गॅरंटीच्या माध्यमातून जनतेला या देशाच्या वॉरंटी देण्याचं काम राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि राहुल गांधी आणि इंडिया आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आज जे काही वातावरण आहे ते वातावरण नरेंद्र मोदीच्या आणि भाजपच्या विरोधात आपल्याला पाहायला मिळते. नागपूर विभागामध्ये आता 5 लोकसभेच्या निवडणुका झाल्या. या पाचही म्हणजे नागपूर सहित नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या पाचही ठिकाणी महाविकास आघाडीचे पाचही खासदार निवडून येईल अशा पद्धतीचं चित्र त्या ठिकाणी आहे.